म्हटलं बोला तुमचं काय आहे? तर ते म्हणले पास आहे.
हम्म.
मग पास आहे तर दाखवा, म्हणजे आम्हाला त्याच्यावरली तारीख, कुठून कुठपर्यंत पास आहे ते कळतंय ना, कन्फर्म करतो आम्ही.
हम्म. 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 हा.
मग एका विद्यार्थ्यांनी त्या बारका सहावीला एक विद्यार्थी होता, त्याच्याजवळ पास होता.
हा.
मग जे तक्रार करता जे आहे का त्याचा जे मुलगा आहे का, तक्रार कर्त्याचा मुलगा जे आहे का त्या मुलाला मी पासची विचारणा केला, म्हणलं त्याच्याच आहे
हा. हम्म. हम्म.
फुल बॅगमध्ये, त्याच्या बॅगमध्ये. तर मग आता मग बारकाली पोर काय करते, त्यांचं पास कुठं काय होईल म्हणून कुठं कप्प्यात वहीत पुस्तकात कुठं ठेवतेत.
बर. हम्म. हम्म. हम्म.
मग जरा ते शोधाशोध करायला लागला
कोणत्या अ, कोणत्या कोणत्या वर्गाचा होता तो?
सातवीला. मग मी पुढं सांगतो ना तुम्हाला.
हा, बरं बरं.
मग हा मग ती काय म्हणला पा पा पास बघायला लागला. मग त्या पास बघत बघत म्हणला त्याने सगळीकडे बघितलं, पास नव्हता त्याच्याजवळ.
बर.
मग त्याला मी म्हणलं, त्याने मला म्हणला काका पास घरी विसरला.
बर.
घरी विसरल्यावर म्हणल्यावर मी म्हटलं आता तू कितवीला आहे? ते म्हणलं सातवीला.
हा. बर.
सातवीला म्हणल्यावर एस टीच्या नियमानुसार तुला फुल तिकीट फाडायला लागते सव्वीस रुपये.
हो हो हो.
बरं आता ते तिकिटाचं काहीतरी होईल म्हणलं, तिकीट आता समजा मी फाडलं समजा, तर तुला जर मंगळवेढ्याला घेऊन गेलो तिकीट देऊन तर माघारी कशाला येशील?
हा.
कारण ती मंगळवेढ्याला खाजगी शिकवण्यासाठी चाललाय म्हणल्यावर वापस पण येणार ना ब्रह्मपुरीचं गाव त्याचं.
हो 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 हो.
मग आता ते लहान मुलगा असल्याने आता सरळ मार्गी सरळ विचार येत गेला माझ्या डोक्यात.
हम्म.
मी ते शेवटी माणूस आहे काय, आणि मला पण दोन तीन मुलं आहेत, दोन मुली दोन मुली एक मुलगा.
हम्म.
आणि मग ते मला सरळ विचार करण्यात सरळ विचार आला की तू माघारी कसा येशील.
हम्म.
मग काय कर की तू काय कर म्हणलं, आता तुझं घर इथून ह्या पुढच्या स्टॉपहून जवळ आहे दोन ते अडीच किलोमीटर,
हम्म. हम्म. हा.
आणि तू महागारी जाऊन ते पास घरी घेऊन मागच्या गाडीने म्हणलं का अर्ध्या अर्ध्या तासाला गाड्या असतात, तू येऊ शकतो आणि आणि परत तुझा तास संपल्यानंतर माघारी जाऊ शकतो.
हम्म. हो हो हो.
मग ती बारका पोरगा असल्यावर त्याला पटलं ती पटल हा पटल्याच्या नंतर त्यांनी मला काय म्हणला, गाडी थांब काका गाडी थांबवा मी उतरतो.
बर. हम्म. हम्म. बर.
मग उतरतो म्हणल्यावर आता साहेब एक सरळ मार्गी सत्याच्या मार्गाने चालतो त्याला आपोआप बुद्धी सुचतली जाते. खोटं बोलत गेलं का त्याला मग लय खोटं ठिकडं जोडावं लागते, त्या पत्रकारांनी जोडले तसे.
हम्म.
मग
अच्छा.
परंतु मला असं की तिथं जर मी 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 अशी मानसिकता होती माझी की सदरच्या विद्यार्थ्याला मी शेवटी काय करणार, त्यांना जेवढं घर आता ते तिकिटाला पैसे नाहीत म्हणजे मागं चालत जाणार
हं. बर.
घर जवळ, मग जेवढं घर जवळ होईल तेवढ्या अंतरावर मी त्यांना सोडणार ना.
बर. हो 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 हो.
परंतु मी तिला जे मान्य होतं ते तिनं माझ्याकडून घडवून घेतलं. तिथं ते काही प्रकार तसा दुर्दैवी घडला नाही माझ्या हातून की मग मी जर सहज असं खाली वाकून बघितलं तर पुढे एस टी महामंडळाचा ते अधिकृत थांब आहे दामाजी कारखाना चौक,
हं. हं. हं.
ती दिसल्यावर माझ्या मनात आला आता ही काय स्टॉप दिसायला लागलाय, म्हणलं तिथं उतर.
हं. बर.
म्हणजे मला ती बुद्धीच दिली,
बर.
त्याला आडरानात उतरायची बुद्धी मला या असं प्रकार घडणार होता मला माहित नाही, पण मला बुद्धी दिली.
हं. हं.
आणि मी त्याला एस टी महामंडळाच्या अधिकृत थांबा एक साडेचारच्या दरम्यान त्या थांब्यावरती, वेळ सांगतो तुम्हाला ऍक्च्युअल
हं. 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 बर.
सव्वा चार ते साडेचारच्या दरम्यान मी त्याला त्या स्टॉपवर उतरवलंय.
हं. हं.
तिथून दोन महिला प्रवासी माझ्या गाडीत चढल्या.
हं.
हा, मी ती तिकीट दिलेलं आता त्या दिवशी जर तिथं चौकशी केली तर ते तिकीट निघल. आणि ती पोरं उतरल्यानंतर काय कोण कोणीकडे जाते इथपर्यंत मी लक्ष दिलंय.
हं. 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 बर.
तर ते विद्यार्थी हायवेच्या स्टॉप तिथं एक असं ते स्टॉप तयार केला, ते शेड निवारा शेड आहे तिथं, त्या स्टॉपवरती सोडलंय.
हा हा हा. हं.
आणि अशी खात्री केली आहे की ती पोरं रस्त्याला कुठं आडवी पळतेत का इकडून तिकडं माघारी जाण्यासाठी.
हं. हा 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 हा.
तर साहेब मी तुम्हाला पूर्ण गॅरंटीनुसार सांगतो की ती पोरं इकडे रस्त्याला क्रॉस न करता त्या निवारा शेडच्या मागं म्हणजे डाव्या बाजूलाच
हं. हं. हं.
ते हॉटेल आहे तिथं एक,
हा.
तर त्या हॉटेल माझा अंदाज तेवढ्या एरियामध्ये म्हणजे त्यांच्या गावाल्याच असावं.
हा.
हा, आणि तुम्हाला एक काल्पनिक सांगतो मी, ती मुलं तिथं गेलेली मी बघितलेत स्वतः डोळ्याने.
हं. हा. हा हा हा. त्या हॉटेलमध्ये.
आणि तिथून पुढचं हा त्या शेडमधून त्या मागच्या हॉटेलमध्ये त्यांच्या गावाल्याचं कोणाचं असेल नसेल त्यांच्या ओळखीचं मला माहित नाही, परंतु इथून पुढं तिथं काल्पनिक सांगतो मी तुम्हाला की त्यांच्या जर ते ओळखीचे किंवा संपर्कातले जर असले असले तर त्यांच्या माध्यमातून ती गाडीवर म्हणा कसे म्हणा ते गावात गेलेत.
हा. हा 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 हा. हा. हं. बरं, आता त्या मुलांनी तुम्हाला हे म्हटलं होतं, या मुलाने हे म्हटलं होतं का की माझ्या पप्पांना फोन करा आणि पैसे मागून घ्या आणि मला तिकीट द्या, असं म्हटलं होतं का?
मी तुम्हाला सांगतो साहेब, एकशे टक्का त्या विद्यार्थ्यांनी जर तसं जरी म्हणलं असतं तरी ती प्रोसेस मी राबविली असती, परंतु तसं ते म्हणलेला नाही.
हम्म. हा.
त्यांनी तसं कुठंच मला, मी स्वतः पैसे भरायला तयार होऊ शकतो, तर मग त्यांनी मला विनंती केली तर मी तुम्हाला सांगतो मी त्याला जर थांबवू शकत होतो आणि ती प्रोसेस सुद्धा राबवू शकत होतो.
अच्छा. हम्म. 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 हा.
परंतु तुम्ही ज्या माध्यमातून माझी चौकशी करत जाल त्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो ह्या गोष्टीमध्ये
हम्म. हम्म.
एक मात्र तथ्य नाही.
बरं, आता तुम्ही त्याला तिकीट अ, स्वतःहून देणार देण्यास तयार होते.
हा, देण्यास म्हणजे मी त्याला बोललो की मी तुला तिकीट काढून नेलं असतं, पण तुला माघारी कसं माघारी कसा येशील,
हम्म. हम्म. हा, तेव्हा तुला पैसे लागतील ना. हा हा हा.
पास नाही म्हणजे पैसेच लागतील ना.
आणि तो ट्युशनला चालला होता की शाळेत चालला होता? ट्युशनला चालला असेल.
खाजगी क्ला म्हणजे ती वेळ जर आम्ही ती बघितलं, चेक केले साहेब, आणि तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतो की एस टी महामंडळ ही जी शालेय विद्यार्थ्याला पास देतं
हम्म. हम्म.
ते फक्त शाळेत जाण्यासाठी, शिक्षण घे हा शाळेसाठी.
शाळेसाठी. हो. हो.
आणि त्या दिवशी शाळा शनिवार होता, त्याच्या शाळाचं टायमिंग सकाळी साडेनऊ ते साडेतीन होतं.
हा. हा.
आणि तो विद्यार्थी साडेतीनला शाळा सुटल्यावर
हम्म.
गावाकडे गेलाय.
हम्म.
म्हणजे हे कशावरून दिसून येतंय की साडेतीनला शाळा सुटली आणि ते सव्वा चार साडेचारच्या दरम्यान तिथं गाडीत बसतोय म्हणल्यावर तो गावाकडे गेला गावाकडे गेलाय
हम्म. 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 हम्म.
आणि ते शाळेत बी आला होता.
हम्म.
आणि मग तो त्या पासचा गैरवापर करायला लागला होता. तर हे आता हे म्हणजे त्यावेळेस माझ्या लक्षात किंवा तसं काही आलेलं नाही, मी खरंच बोलतो काही तुम्हाला काय, परंतु ही इथं आल्याच्या नंतर हे प्रकार घडल्याच्या नंतर कसं एक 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 माहिती बाहेर पडायला, त्याच्यानुसार मी सांगू शकतो की ते विद्यार्थी त्या जर त्याच्याजवळ पास होता तर त्या पासचा तो गैरवापर करीत होता, पण योगायोगाने त्याच्यावर पास नव्हता म्हणून आपण ते गैरवापर करीत होता असं म्हणता येणार नाही.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
परंतु मग मी स्वतः त्याला आणायच्या मानसिकतेत होतो, नाही असं नाही, परंतु आणि साहेब ती वेळ पण म्हणजे अशी काही ही नव्हती की जेणेकरून त्याचं गांभीर्य लक्षात येईल की जे पेपरला रंगवलं का सायंकाळी अंधार, भयान अंधार, हात धरीत होता, हायवे आडरान, अशी त्यावेळेची परिस्थिती नव्हती.
हम्म. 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 हा. हा. अच्छा.
त्याला स्टॉपवर सोडलंय मी त्याला पूर्ण.
हम्म.
आणि ते विद्यार्थी मला सुद्धा मी तुम्हाला सांगतो, मी जे त्यांना सांगितलं, त्यांनी जे मला सांगितलं ते मला पटलं.
हम्म. हम्म.
त्याला पास चेक करायला वेळ मी दिला, त्याच्यानंतर त्यांनी पास नाही म्हणून सांगितलं ते मला पटलं.
हम्म. नाही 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 याच्या याच्या याच्यामधून दादा तुमचं पूर्ण नाव काय म्हटलं?
त्याच्या हनुमंत बनशीधर सर्वदे.
हा हा. तर हनुमंतराव, मी मी तुम्हाला सांगतो, तु, तुमचा काही त्याच्यामध्ये रोल नाही आहे, कारण की तुम्ही तुमचं कर्तव्य केलं.
तर मी ती कर्तव्य मी तुम्हाला सांगतो, त्याला विदाऊट तिकीट आणू शकत नव्हतो.
नाही.
ही प्रोसेस आणि हे जे जी एस टीचा नियम सांगतो मला शिस्त आवेदन पद्धतीनं, मी त्याला विदाऊट तिकीट आणू शकत नव्हतो. पण माणुसकीचा भाग म्हणताल तर मी त्याच्यासाठी जरी तयार झालो तरी
हो ना, तुम्ही तुम्ही स्वतःहून तिकीट फाडायला तयार होते, परंतु ते त्याच्या लक्षात आलं की आपल्याकडे पास नाही आणि तुमच्या हे लक्षात आलं की तुला जरी आता मी तिकीट दिलं तरी हा, तू परत येताना तू काय करशील?
माघारी येताना काय करणार? मग त्याच्या लक्षात आल्यावर त्या पोलाने मला ही मला काही म्हणले नाहीत किंवा मी त्यांना काही माझ्या समजा नोकरीचा याचा काही हे हे मध्ये युगो माझ्या मनात असल्यासारखं त्यांना बोललो नाही, ते मला बोलले नाहीत.
हम्म. हम्म.
आणि मग तिने स्वतः म्हणला साहेब, त्याला पटल्याच्या नंतर तो म्हणला काका मला इथं सोडा.
हम्म.
पण त्याला सोडा म्हणल्याच्या नंतर ते स्टॉप बघून आणि त्याची खात्री करून मी त्याला स्टॉपवर सोडले.
हम्म. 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 अच्छा.
त्याच्यानंतर काय झालं साहेब, पुढची गोष्ट सांगतो. ती जी तक्रारकर्ता व्यक्ती जी आहे का, तक्रारकर्ता व्यक्ती जी आहे का, आता हा त्या मुलाचे वडील,
हा. हम्म. त्या मुलाचे वडील. हम्म.
आता ते चांगल्या घराण्यातले आहेत.
बर.
हा, त्यांची मला वाटत नाही की मानसिकता इच्छा इथपर्यंत जाण्याची असेल, परंतु कसं असते समजा आता तुम्ही एक अनुभवी आहे म्हणून मी तुम्हाला सल्ला मागायला आलोय थोडक्यात, ऐका.
हो. हम्म.
तर तुम्ही काय केलंय, सल्ला आता वेगवेगळ्या प्रकारचे सल्ले देतात, तर ती पत्रकार आहे त्यांच्या गावातला,
हम्म. हा हा. हा.
हा त्याचे काही पहिले इश्यू इथं आगारात आगाराच्या कर्मचाऱ्याची त्याला गाडी कुठं थांबवली नाही किंवा त्याला काही हे केलं नाही अशा प्रकारचं.
हा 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 हा.
तर त्यांनी काय केलं, त्याला हे भांडवल मिळालं की त्यांनी काय केलंय, त्या मला वाटत नाही त्या तक्रार त्याला, कारण सर्वसामान्य नागरिकांना हे एस टीचे समजा एवढे हे माहीत नसते, म्हणून ते तक्रार करण्याच्या तयारीत नाही.
हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
फक्त ती चर्चा अशी झाली असेल की असं अमके ढमक्याने अशी अशी पोरं पास नव्हता म्हणून सोडला.
हम्म. हम्म.
परंतु त्यांना जर नियम माहिती असता त्याच्यावरून आपण लक्षात आणायचं की जर त्या तक्रारकर्त्याला जर नियम माहिती असता की विदाऊट पास किंवा विदाऊट तिकीट पैसे नसताना त्या वाहकाने का नेलं नाही म्हणून ती व्यक्ती भांडलाच नसता आपल्याला.
हम्म. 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 बरोबर. आता बरोबर बोलले तुम्ही हनुमंतराव.
हा मग तर त्या पत्रकाराशी संपर्क साधल्यामुळं त्या पत्रकाराने त्याला मीठ मसाला लावून तुम्हाला सांगतो सगळं माझी बदनामी केली आणि माझ्यावर
हम्म. हम्म. बरं बरं, आता मला एक सांगा, तुम्हाला सध्या निलंबित केलेलं आहे का?
हा कालपासून निलंबित केले. काल सकाळी
कशा कशाच्या आधारे काय काय लिहिलेलं आहे निलंबन पत्रावर?
पत्रावर ते प्रसार माध्यमाच्या बातम्यावरून
हम्म.
प्रसार माध्यमाच्या बातम्यावरून आता ते पत्र खिशात आहे का घरी बघतो एक मिनिट.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हा, मग ती काय देवा त्याच्या बातम्यावरून काय तुम्ही एस टी महामंडळाची प्रतिमा
प्रतिमा मलिन झाली.
मलिन झाली व आपल्यावरती गैरशिस्त व कोणत्याही प्रशासकीय आदेशाचा भंग केला, यावरून तुम्हाला या रोजी सेवेतून निलंबित करण्यात येत आहे.
<laughs> हा हा. हो. आता तुम्ही तुम्ही त्यांना पत्र द्या.
हा
ज्या ज्या अधिकाऱ्यानं तुम्हाला निलंबित केलं, डीएम न
हा
डीएम न केलं की डिव्हिजन मधून झालं निलंबन तुमचं?
डिव्हिजन होऊन झालं साहेब.
हा, डिव्हिजन. तर त्यांना तुम्ही डिव्हिजनच्या नावानं डी एम डी आपल्या याच्या नावानं, विभाग नियंत्रकाच्या नावानं एक पत्र लिहा की जर मी त्याला डब्ल्यू टी तसंच जर घेऊन गेलो असतो तर तुमच्या जे लाईन चेकिंग वाले आहेत त्यांनी मला सोडलं असतं का?
हा
मला याचं उत्तर द्या म्हणा तुम्ही.
हा हा
हा, असं करा.
हा
आता माझ्या पूर्ण प्रकरण लक्षात आलं आणि आता मी
हा तर तर साहेब असं तर असंच तुम्ही जे बोलले का, आता तुमच्याकडून वेगळी माहिती आली.
हम्म
असे दुसरे एक अनुभवी वकील आहे, त्यांनी पण आम्हाला प पत्राचा मॅटर सांगितलाय.
हम्म
ते आम्ही पत्र टाईप करायला लागलोय वरी डिव्हिजनला द्यायला.
हा
तर त्याच्यात आम्ही काय केलंय, ही जी आता तुम्हाला जी मी सांगितलं का हे सदर परवाची घेतली, चढले उतरले तर हां तर एस टीच्या प्रचलित नियमानुसार शिस्तविधी पद्धतीनुसार मी काम केलेलं आहे.
हा हम्म हा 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 हा
मी माझ्या कर्तव्यात कुठलीही कसोट केली नाही.
हा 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 हा
सदरच्या विद्यार्थ्यांनी शाळेचा पास ताससाठी सकाळी एकदा येताना दुसरा जाताना तिसरा चार वेळेस वापरून महामंडळाची फसवणूक करण्याचे काय केल्याचे दिसून येते.
हम्म हम्म
याबाबत चौकशी करावी.
बरोबर.
आणि सदरच्या प्रकरणात मी माझा काही दोष नसून माझ्यावर दिलेली अन्यायकारक निलंबनाची तक्रार त्वरित मागे घेण्यात यावी.
माघारी घ्यावी. हो हो हो.
हा अशा प्रकारचं.
नाही, छान केलं दादा. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे.
हा
आता हे याच्यावर बनवतो मी व्हिडिओ आणि तो व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रात करतो प्रचलित.
हा हा साहेब तुम्हाला मी एक फक्त गॅरंटी देतो,
हम्म
तुम्ही पत्रकार आहे म्हणल्यावर, कारण मला साहेब ह्या कारवाईपेक्षा बी मी ज्या कमी केलंच का,
हम्म हम्म हम्म
मी दुसऱ्याच्या मोबाईल मला रात्री मी घेऊन केलं नाही, झोपलो नाही.
त्या कमेंट वाचत हा त्या कमेंट वाचलेत कसं आहे जन माणसात माझं मी आता एका पत्रकाराला भेटून आलो, त्यांनी मला माझं नव्वद टक्के वजन हलकं केलं.
नाही नाही, मी समजू शकतो दादा.
त्यांनी तुम्ही का घाबरता म्हणले, तुमचा काय संबंध आहे, तुम्ही काम करीत असताना अशा काही प्रसंगाला तोंड द्यावं लागतंय.
हम्म, हम्म. हम्म.
तर मी तुम्हाला सांगतो, मी त्यांच्यापासून मग जरा थोडा स्टेबल झालोय, कारण त्या कमेंट अशा प्रकारच्या केल्यात आणि मी तुम्हाला सांगतो चुकलो जर असतो का नाही तर मी त्याला पाच पण न केलेलं चुकीचं मी ते माझे समाज माध्यमात मी तुम्ही समक्ष मला येऊन भेटू शकता.
हम्म, हम्म. हम्म. हा. हम्म.
आणि साहेब मी समजा आता मला माझं वय आहे पन्नास, वीस वर्ष सर्व्हिस झाली.
हा.
तुम्ही जर सांगा मी तुम्हाला सांगतो फेस टू फेस तक्रार करता
हम्म. हम्म.
तक्रार करता जबाबदार विद्यार्थी
नाही नाही, तक्रार करता जो मुलाचा बाप आहे, त्या मुलाचे जे वडील आहेत त्यांना हे शिस्त आणि आवेदन पद्धत काय असते आणि एस टीचे काय नियम आहेत
हा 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 हा
हे त्यांना माहिती नाही आणि म्हणून ते त्या पत्रकाराला कोणीतरी गावठी लोकल पत्रकाराला जाऊन भेटले आणि ते प्रकरण रंगवलं. झालं, आता तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा तुमचा नंबर आहे ना?
पण हा पण साहेब मी पुढं काय म्हणतो, एक दोन मिनिटं ऐका की जर ह्या प्रकरणाची खरीच सत्यता पडताळायची असेल खरंच, कारण माझ्या हातामध्ये काही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हे बघा साहेब, मी आता वयस्कर आहे, त्याच्यामुळं मी समजा एखाद्या वेळेस काहीतरी इकडं तिकडं मिरची मसाला लावून भांडवल तयार करू शकतो.
बर. हम्म. हम्म.
ती पोरं तर करू शकत नाहीत ना, ती पोरं तर लहान आहेत ना.
हो. हो हो हो.
तर ते ही जी तुम्ही म्हणता बोल किंवा मी त्याला आडरांना सोडलंय, मी त्याला काय बोललोय किंवा काय, ह्याची जर चौकशी जर करायची असेल, जर तुम्हाला सांगतो face to face on camera जर माझ्या समोर त्या तक्रारकर्त्या समोर त्या दोन्ही, आणि विशेष म्हणजे दोन मुलं आहे साहेब, ते एक पास झालं, कारण दोघांचे विचार एक असू शकत नाहीत, कारण ती मोठे प्रौढ व्यक्ती नाहीत.
हा. हम्म. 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 हो. हो. नाही.
त्याच्यामुळं ह्या घटनेची सत्यता मी तुम्हाला सांगतो समाज माध्यमासमोर जर आली ना, अशा पद्धतीने जर चौकशी केली त्यांना समोर बोलवून तुमच्या आता ते मीडियावाले कोणी असतील असे विचारून तर ही तर ह्याची शंभर टक्के सत्यता समोर येते साहेब.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यामध्ये जर दोषी आढळून असेल तर तुम्ही म्हणेल ती कारवाई मी भोगायला तयार आहे.
बरोबर बरोबर. हो. ठीक आहे.
इथपर्यंत साहेब मी तुम्हाला खरं सांगतोय.
ठीक आहे ठीक आहे. माझ्या लक्षात आलं ते प्रकरण.
हां हां
तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचं काहीच होणार नाही त्याच्यामध्ये. आणि गेलेले गेलेले दिवसही त्यांना भरून द्यावे लागतील, त्याच्यात काहीच नाही आहे, कारण तुमचा रोलच नाही आहे.
होय साहेब, मग मी कधी खोटं काम केलं नाही.
तुम्ही तुमचं कर्तव्य केलं फक्त, बस, बाकी काही नाही. आणि माणुसकी आणि माणुसकीचं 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 दर्शनही तुम्ही केलं की तुम्ही त्याला अधामधात न उतरवता त्या दुसऱ्या नियोजित अधिकृत थांब्यावर तुम्ही त्याला उतरून दिलं.
हा मग ते कर्तव्य कल्याण मंडळ तसं माणुसकी म्हणलं तर मी ते सुद्धा प्रयत्न केला.
हा.
दोन अडीच किलोमीटर पुढे.
आणि साहेब मी तुम्हाला ह्याची चौकशी केली का, ती हॉटेलवाली जी आहेत का त्यांच्यापर्यंत बी आता मी जाऊ शकत नाही, परंतु समजा आता आपण त्यांच्यावर तक्रार केस दाखल केली तर ते पोलिसामार्फत ही चौकशी होईल, पण आपल्याला काय करता येत नाही.
हा हा
त्यांच्या गावातले हे असले काही नातेवाईक असले तर आपण सांगू शकत नाही.
हा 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 हा
पण एक ना एक हत्ती पुरावा मी सत्य का ते सत्य तो लागू शकतोय.
हा हा
आणि डेफिनेटली साहेब याच्यातून सत्य बाहेर येऊ शकते, कारण पूर्ण घटना ही त्या पत्रकाराने रंगवून माझ्या विरुद्ध त्यांना कारवाई म्हणजे तक्रार देण्यास, कारवाई करण्यास भाग पाडलंय.
हा हा.
त्या प ह्याच्यात सगळ्या त्या पत्रकाराचा रोल आहे साहेब.
बरं बरं बरं. ठीक आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, ब- बघतो मी काय करायचं ते.
हां.
हं. आलं माझं पूर्ण लक्षात आलं ते.
हो हो हो.
ओके ओके, ठीक आहे मग हा.